त्यांच्या नावाने असलेले समाज मंदिर, त्यांच्या नावाने असलेले चौक सजावट, हे सगळे मग तुमच्या निष्ठा कुठे आहेत? तुम्ही सगळे सगळे रद्द केले आणि सगळे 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 नाव आहे त्या एकवीस तारखेचं जे पत्र आहे तुम्हाला दिलेलं, त्या एकवीस तारखेच्या पत्रामध्ये ते क्लिअर कट सगळं मेन्शन केलेलं आहे. तर ह्या सगळे तुमचे नौटंकीचे विषय आहे. आणि सगळ्यात महत्वाची तुमची कमिटमेंट कोणाशी असली पाहिजे? जनतेशी असली पाहिजे. जनतेची कामं केली ना प्रवीण तायडेंना श्रेय देऊच नका. हे दहा कोटीचे कामं तुम्ही जरूर करा, त्याचं श्रेय प्रवीण तायडेंना देऊ नका. प्रवीण तायडे जो निधी आणतील त्याचं श्रेय प्रवीण तायडे घेतील. पण तुम्ही केवळ त्या जनतेचा राग काढलेला आहे आणि जनतेचा राग काढून चोराच्या उलटा बोंबा तुम्ही वरतून हे दाखवता की प्रवीण तायडेंना मतदारसंघ विकायचा. विकला तुम्ही मोर्शी वरुडला, अगदी क्लिअर कट दिसताय. मोर्शी वरुडला विकला म्हणजे राजकीय नाही. तुमचं काय जे काही लागे बांधले असतील त्यांनी आरोप केलेला आहे तो.
मतदारसंघात मतदारसंघात ट्रान्सफर केलं हा विषय वेगळा ना, मतदारसंघाच्या बाहेर तुम्ही कामं नेता.
तुम्ही एखादं काम कुठल्याही लोकप्रतिनिधीला असं वाटू शकतं की काल मी या नालीचं काम सांगितलं होतं, पण या नालीच्या ऐवजी प्रायोरिटी या या चौकाला आहे, हे काम बदलून टाका. या पद्धतीचे बदल होतात कामांमध्ये, ते बदल झाले असते तर तेही स्वागतार्ह राहिले असते की आज पूर्णानगरचं काम काढलं म्हणून आसेगावला दिलं आपण समजू शकतो, पण पूर्णानगरचं काम काढलं आणि मोर्शीला दिलं, आसेगावचं काम काढलं आणि वरुडला दिलं, चांदूर बाजारमधलं काम काढलं
मॅडम, हा सर्व हा सर्व खुलासा करेपर्यंत प्रवीण तायडेंनी खूप वेळ केला, कारण की हे पत्र खूप पहिले दिलेलं होतं.
नाही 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 असं आहे, कसं आहे एक नाही दुसरा भाग असा आहे की बच्चू कडू एक मी देतो, बच्चू कडूंनी जो निधी आणला होता त्या निधीवर तो निधी बच्चू कडूंनी वळवला का याच्यावर लक्ष ठेवण्याची प्रवीण तायडेंना काही गरजच नाही.
त्यांच्याकडून आरोप आल्यावर, त्यांची एखादी बातमी आल्यावर.
प्रवीण तायडे स्वतःचं काम करत होते, स्वतः त्यांना जे करतात ते करत होते. ज्यावेळी त्यांच्यावर आरोप सुरू झाले की यांनीच निधी पळवला, बच्चू कडू हा प्रवीण तायडेंनी मतदारसंघ विकला हा आरोप झाल्यानंतर प्रवीण तायडेंना सिरियस होणं भाग होतं की काय झालं आहे नेमकं, म्हणून त्यांनी कागदपत्र शोधले जाऊन की बा माझ्यावर का असा आरोप होत आहे, माझं कुठलं पत्र असं आहे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, हे माणूस केव्हा करेल. आज त्या मतदारसंघामध्ये त्या माणसाने किती कामं सांगितलं होते, ते कामं दिसत होते, त्याचे उद्घाटन झालेले होते, त्या ठिकाणी पाट्या लागलेल्या आहेत, ते कामं आज नाही उद्या होतील, त्याचाही पाठपुरावा विद्यमान आमदारांनी केला पाहिजे. पण जेव्हा थेट एक मोहीम सुरू झाली सगळ्या बाजूनी, सोशल मीडियावर काही वृत्तपत्रांना हाताशी घेऊन, काही वृत्तपत्र लहान स्वरूपाचे असतात, काही तालुका स्तरावरचे असतात, काही गाव स्तरावरचे असतात, त्याच्यामधून छापून आजकाल काय झालं माहितीये का की सर्वाधिक खपाच्या वृत्तपत्रात बातमी आली पाहिजे यापेक्षा कुठेतरी बातमीच्या स्वरूपात बातमी आली की ती व्हायरल करायची कापून, आणि ती इतकी लक्षामध्ये व्हायरल होते आणि पटापट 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 होते की प्रवीण तायडे यांनी मतदारसंघ विकला, प्रवीण तायडे यांनी मतदारसंघ विकला, प्रवीण तायडे यांनी मतदारसंघ विकला, तर ती व्हायरल होते. आणि ती व्हायरल झाल्याचा मनस्ताप आणि काय होते की चार भाजपचे कार्यकर्ते देखील प्रवीण तायडेंना फोन करून विचारायला लागले की का प्रवीण भाऊ तुम्ही असा कसा निधी मोर्शी वरुडमध्ये पाठवला, याचं उत्तर जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत, समाजापर्यंत हे प्रसार माध्यमांच्याच माध्यमातून जाऊ शकतं. सोशल मीडियावर याचं उत्तर देता येतं, पण सोशल मीडियावरचं उत्तर पुन्हा अधिकृत आहे की नाही? त्यापेक्षा हे जे पुरावे आहेत की एक मोठा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार होता, एकच अपक्ष आमदार निवडून येऊन तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार होता, तो मतदारसंघातल्या जनतेवर आम्ही जनतेचे रक्षक आहोत, जनतेचा पोशिंदा आहोत या तऱ्हेचं चित्र उभं करणारे मतदारसंघातल्या जनतेचा सूड कसा घेतात याचे पुरावे हे तुमच्यापर्यंत आणणं हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि भाजपची जी टीम आहे ते बसलेली यांना सगळ्यांना हे महत्वाचं वाटलं आणि म्हणून या महत्वपूर्ण विषयावर आपण बसलो आहे.
सर्व
मी प्रवीण तायडेंना तुमच्या वतीने विनंती करेन की प्रवीण भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीने आता दोन तीन मुद्दे मांडले, अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत की तुम्ही एस पीशी बोलला, तुमच्या मतदारसंघात काय होत आहे त्याची तुम्ही दर महिन्या दीड महिन्याला इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली पाहिजे. ही जी त्यांची अपेक्षा ही चुकीची नाही, तर ते ते तुम्ही नियमितपणे याच्या पुढे करावं एवढी विनंती करतो.
बिलकुल बिलकुल मी सांगितलं सुरुवात झाली, पण या सगळ्या गोष्टीचा सार हा तुम्ही आहे, तुम्ही सगळे लोक आहे, कारण तुमच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत गेल्या पाहिजे. तुम्ही नामांकित नामांकित वर्तमानपत्राचे प्रतिनिधी आहात, प्रिंट मीडिया, याचे इलेक्ट्रॉनिक मीडिया चॅनलचे प्रतिनिधी आहात, तुमच्या
पण माहीत झालाय ना.
नाही नाही एक एक सल्ला आणखी आहे तर तुम्ही छोट्या आणि जे नोंदणीकृत वर्तमानपत्र नाही त्यांच्या.
माध्यमातून हे केलं पाहिजे. ती जर रद्द करायला दिली आहे, ती रद्द झाली तर तीच येतील, जर नाही झाली तर ती मी आता माझ्याजवळ शिल्लक आहे बरोबर वर्ष.
हे महत्वाचं आहे लोकांसाठी की हे राजकारण
हा, ते कामं मी निश्चित स्वरूपात तेवढ्याच किमतीचे, त्याच्यापेक्षा पाच दहा लाखांना जास्त पण ते कामं आणल्याशिवाय राहणार नाही, कारण तिथे लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत, त्या लोकांना माहिती झालं आहे.
हे महत्वाचं आहे. एकवीस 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 तारखेचं पत्र महत्वाचं आहे.
कारण गिट्टी म्हणून उचलून गेल्यानं राजकारण होत नसते, काम कमी असलं चालते, पण ते कॉन्क्रीट आणि चांगल्या इमानदारीचं असावं असं माझं मत आहे.
चला, इथे उपस्थित जे आहेत प्रमोद भाऊ
सर्व मान्यवरांचे
प्रमोद भाऊ कोरडे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, आमचे मुरलीजी माकोडे आहेत, रुपेशजी ठेपे आहेत. रुपेश, बाकीच्यांना सगळ्यांना परिचय
सर्व मंडळ अध्यक्ष
परिचय करून देतो पटापट. सगळ्यांना आभार मानले.
सर्व
कर्जमाफ होणारच आहे. सन्माननीय आमचे नेते देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, पालकमंत्री महोदयांनी सांगितलं आहे, कर्जमाफी होणारच आहे. परंतु परंतु राज्याची आर्थिक स्थिती पाहता ते होणार आहे शंभर टक्के येणाऱ्या काळात ते होणारच आहे, परंतु आश्वासन नाही, होणारच आहे.
होईल होईल वाट होईल वाट होईल होईल होईल.
आश्वासनच दिलं असतं ना मग जाहिरात जे याच्यात दिलं ते आश्वासनच आहे ना,
चला रुपये आभार मान.
चला, सर्व पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे हार्दिक आभार, धन्यवाद.
त्याची पूर्तता करणं आमचं काम आहे.
आमच्यासोबत आज पत्रकार परिषदेला माननीय तालुका अध्यक्ष
चला, बाईट द्या तुम्ही आता फटाफट.
सर्वांनी सर्वां सर्वांना आग्रहाची विनंती, सर्व पत्रकार बंधूंना भगिनींना की नाश्ता नाश्ता करू. असं निदर्शनास आलं की हा निधी तत्कालीन आमदार यांच्या लेटर पॅडवरच यांनी स्वतःच्या तुझ्यावरून अजितदादा सर्व नियोजन मंत्री यांना दिला गेला.
करण्यात आला. त्याच्यामुळं मी ठरवलं की आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून मी या गोष्टीचा पूर्ण उहापोह केला पाहिजे आणि तुमचं सगळं खरं चित्र खऱ्या जनतेसमोर हे मी आणलं पाहिजे. गेल्या वीस वर्षापासून बच्चू कडूंना वीस वर्षापासून ज्यांनी जे प्रेम दिलं, त्यांना जे नेता बनवलं, त्यांना जे आमदार केलं आणि त्यांची जी आताची आताची जी वाटचाल आहे किंवा आताची जी सध्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, त्याला जबाबदार जनते जनताच आहे. आणि सगळ्या गोष्टी त्यांना जे प्रतिष्ठा मिळाली ते जनतेमुळे मिळाली. त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून फक्त पाडल्यामुळं त्यांना त्यांचे पांग, त्यांचे जे त्याचे उपकार अशा प्रकारे प्रकारे बच्चू कडूंनी फेडण्याचा प्रयत्न करून या मतदारसंघाचा निधी हा मोर्शी मतदारसंघात देण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जनता यापुढेही त्यांना माफ करणार नाही. आणि माझ्यावर खोटे आरोप करून त्यांनी जे माझ्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला हे त्यांच्याच तोंडावरती उलट फिरलेलं असल्या असल्यामुळे जनता हे तुमच्या माध्यमातून जनतेला कळलं पाहिजे, याच्यासाठी मी पत्रकार.
बच्चू कडू आपल्यापेक्षा ताकदवर आहे असं आपल्याला वाटते का? विरोधकांचं कामच असतं विरोध करणं किंवा अशा प्रकारचे आरोप करणं.
विरोध तुम्ही प्रश्न असे विचारून राहिले. नाही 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 तुम्ही प्रश्न विचारून राहिले की ताकदवर आहे, ताकदवर असेल पडले कशाला असते मग? तुम्हाला जवळ तुम्ही किती झाले पत्रकारिता करून राहिले? मला एक सांगा, जनतेने पाडलं ना त्यांना, किती किती ताकदवर असं, याच्यापेक्षा मोठे मोठे लोक पाडलेले आहेत.
मोठेपणा उजागर करून मोठेपणा उजागर
संगमनेरला सात सात वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात पाडले पडलेले आहेत. पडणं हा काही जनतेवर आहे सगळं खेळ. ताकदवर कोण म्हणत असते हो? जनता म्हणत असते. कोणी कोणाला ताकदवर.
मोठेपणा समोर आणला.
मी काय छोटा कार्यकर्ता आहो, आताही आहो, पहिले होतो, पण मला आमदार केलं ना लोकांनी, जनतेच्या आशीर्वादाने झालो ना मी. पण मी स्वतःला ताकदवर समजायचं का मग? खरी ताकद हे जनता असते, समजलं? त्याच्यामुळं त्याच्यामुळं कोण ताकदवर आहे आणि कोण काय आहे हा काळ ठरवत असते, लोक ठरवत असते, तुम्ही आणि मी नाही.
मोठेपणा
भाऊ, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करता आपलं काय धोरण आहे, म्हणजे काय मागणी करेल
मी सांगितलं ना की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे, विधानसभेत सांगितले असल्यावर तुम्ही मला प्रश्न विचारता, विधानसभेत सांगितलेलं आहे की जे मॅनिफेस्टोमध्ये जे कबूल केलेलं आहे, जे आश्वासन दिलेलं आहे, त्याची पूर्तता ही त्या त्या वेळेनुसार पूर्ण केल्या जाईल, त्यात कर्जमाफी सुद्धा.
तरी बच्चू कडू आंदोलन करतात.
ते आता त्यांना जिवंत राहायचं आहे. बघा, शेतकऱ्यांना आतापर्यंत सर्वांनी भंडवलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर जिवंत राहायचं आहे. आणि पहिल्या टर्मला हे शेतकरी म्हणून निवडून थोडी निवडून आले. ते पहिल्या टर्मला त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं का शेतकरी नेता बनल्याशिवाय आपल्याला अजून काही चालता येणार नाही पुढे, त्याच्यामुळे ते शेतकरीच याच्यात घुसले. हो, इथं कलावत्या जिवंत असताना ते कलावतीला घर बांधून द्यायला गेले होते. त्यांच्या गावात कलावत्या किती कलावत्या होत्या. तुम्हाला हा प्रश्न नाही विचारता आला कधी त्यांना, तुम्हाला हा प्रश्न विचारता नाही आला त्यांना कधी. आम्हाला विचारता तुम्ही या गोष्टी, तुम्ही त्यांना पण विचारायला पाहिजे ना. मग बारा हजारांनी पराभव, साडेबारा हजारांनी पराभव झाला साहेब त्यांचा, ते कधीच आयुष्यात साडेबारा हजार निवडून द्यायला. हा प्रश्न विचारला का तुम्ही कधीतरी? तुम्ही म्हणता ताकदवर आहे, काय पत्रकार
मोठेपणा समोर आणला.
तुम्ही खूप दिवसांना झाले ना पत्रकार समोर.
अरे मी तुम्हाला वारंवार भेटणार आहे, येईल तर पहिले भेटणार.
एक एक प्रश्न शेवटचा आहे.
हा.
आता
नाश्ता करून द्या, मी मी करतो तुमच्यासोबत.
एक प्रश्न एक प्रश्न शेवटचा उत्तर द्या.
हा
काल चांदूर बाजार येथे दहीहंडी उत्सव झाला.
हा
कुठं आता गणरायाचे आगमन झालेले आहे.
हा.
कुठंतरी धार्मिक उत्सवामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप आपण या सगळ्या म्हणजे धार्मिक उत्सवात राजकारण आणि त्याच्यावर आरोप प्रत्यारोप आपण कसा पाहता?
हे बघा, कसं आहे, समोरची व्यक्ती जर बोलली असेल तर स्वाभाविक आहे मी बोलणार. मी बोललो की असं असं असते, परंतु असं व्हायला नको, परंतु ती वेळ येते बोलायची म्हणून बोलतात. आणि काही काही लोकांना खेडे घ्यायची सवय असते, कारण आता डायस भेटला पाहिजे की नाही, त्याच्यामुळं.
चला, धन्यवाद, आभार सगळ्यांना.
आणि हा जो निधी निधी हस्तांतरितचा जो आरोप आहे, आपण मागील आठ पंधरा दिवसाचे जे वृत्तपत्र यामध्ये ब्रेकिंग बातमी येत होती, तर निधी हस्तांतरित आहे, निधी हस्तांतरित आहे, निधी हस्तांतरित आहे, यावर पूर्णविराम आपल्याकडून कसा काय लागणार?
हा, हे आहे ना पेपर, तुम्हाला तुम्हाला दिले ना पेपर, मी सगळे साक्षांकित आणि प्रमाणित केलेल्या प्रती आहेत. त्या प्रती तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यात सर्व दिलेलंच आहे. त्यांच्याच लेटर पॅडवरती त्यांनीच कामात बदल करून व चांदूर बाजार अचलपूरचा निधी हा मोर्शी आणि वरुडमध्ये वळता केला, त्यांच्याच लेटर पॅडवरती आहे. यात त्या सगळं आवक जावक सगळ्या गोष्टी.
धन्यवाद.
एक आम्ही छोटा एक एक मिनिट झालं सर, झालं ना सर इथं? तुम्ही निधी जो आहे तो वरुड मोर्शी मतदारसंघात वळवलेला आहे, कसं स्पष्टीकरण देणार, काय उत्तर देणार त्या आरोपांना?
काही सोशल मीडियाच्या माध्यमातून काही तत्कालीन आमदारांच्या चेलाच्या पाटे यांनी माझ्यावर आरोप केला होता आणि त्याच्यात पत्र वर्तमानपत्रात सुद्धा काही बातम्या छापून आलेल्या असताना मला मी कागदपत्र मंत्रालयातून काढले असता त्यात तुम्हाला दिलेलंच आहे की साक्षांकित केलेल्या प्रमाणित केलेल्या प्रती आहे की स्वतःच्या तत्कालीन आमदार बच्चू कडूंच्या लेटर पॅडवरती त्यांनी स्वतःच्या सहीने केलेल्या पत्रावर, अजितदादांना लिहिलेल्या पत्रावर अचलपूर चांदूर बाजारचा निधी हा नगर परिषद क्षेत्रातला निधी हा वरुड मोर्शीमध्ये वळता केलेला आहे आणि माझं नाव घालून त्याच्यात नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषदेच्या तोंडावर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे की मी मतदारसंघ विकला, मी मतदारसंघाच्या बाहेरचा आहे वगैरे वगैरे. हे सुद्धा बाहेरचेच होते, त्यांना निवडून दिलं लोकांनी तेव्हा हा प्रतिप्रश्न लोकांनी केला काय, म्हणजे हा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान केल्यासारखी गोष्ट आहे. म्हणून या सर्व गोष्टींना फाटा फोडण्यासाठी मी सर्वांच्या समोर हे सगळे पत्रक दिलेले आहे आणि त्याचा पूर्ण भंडाफोड केलेला आहे. आणि हे त्यांची सवय आहे जुनीच की याच्या माध्यमातून दुसऱ्याला उघडं पाडणे आणि त्यांच्यात संभ्रम निर्माण करणे.
निधी पळवण्यामागचं नेमकं कारण काय असावं?
ते आता मला नाही माहिती, त्यांची इच्छा बरेच हा आणि त्यांनी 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 वीस वर्ष त्यांना लोकांनी प्रेम दिलं, त्यांना लोकांनी लोकांना मूर्ख बनवून किंवा त्यांना एवढं प्रेम दिलं असतानाही फक्त पाडलं म्हणून त्यांचा वसपा काढण्यासाठी त्यांनी मतदारसंघातला निधी हा मोर्शी मतदारसंघात घेऊन गेले घेऊन गेले.
पराजय झाला.
आता काय भूमिका आहे तुमच्या आगामी?
हा निधी परत आणायचा आहे आणि जर नाही आणली तुम्ही मी माझ्या वैयक्तिक आमदार निधीच्या माध्यमातून ही सर्व कामं मी स्वतः आणणार आहे आणि जनतेच्या जनतेचं सांत्वन करणार आहे.
तुमची बदनामी झाली म्हणता तुम्ही याविरोधात काही कोर्टात जाणार का, मानहानी दावा टाकणार का?
ते मी वकिलांची सल्ला घेऊन त्याच्याबद्दल निर्णय घेईन.
धन्यवाद.
पण आतमध्ये पाहिलं की प्रवीण भाऊंनी कोणकोणत्या सफाई दिलेल्या. होऊ शकते माझ्या शूटिंगमध्ये, व्हिडिओमध्ये काही कुठं आवाज येते, कारण गर्दी एवढी जास्त होती, पत्रकार एवढे मोठ्या प्रमाणात होते इथं की काही काही गोष्टी तुम्हाला कमी ऐकायला येत असतील, पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी क्लिअर केल्या आणि त्यांच्यापाशी काही डॉक्युमेंट्स वगैरे ज्याही काही गोष्टी होत्या बाकीच्याही न्यूज चॅनलवर तुम्हाला दिसणार असते. पण <clears throat> त्यांच्यावर जो आरोप केला होता प्रहार पक्षानं की अचलपूरचा निधी तुम्ही मोर्शी वरुडकडे कडे वळवला म्हणून, त्यावर खूप जास्त प्रमाणात स्प्रेड झालं आणि सोशल मीडिया असो, वृत्तवाहिन्या असो, न्यूज चॅनल असो, आपले <clears throat> YouTube channel असो, याच्या माध्यमातून खूप जास्त प्रमाणात हे चालू होतं. पण आता त्यांनी थोडा वेळ आधी पत्रकार परिषद घेऊन तो सगळा मुद्दा त्यांनी मांडला. तुम्ही जवळपास याच्या आधीतल्या व्हिडिओमध्ये पाहिलं ते काय काय बोलले. तर त्यांनी आणि पत्रकारांनी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पत्रकारांनी बरेचसे प्रश्न विचारले, त्यावरही त्यांची उत्तरं त्यांनी दिले. आता पाहायचं नेमकं हे आहे की प्रहार पक्ष यानंतर करते काय, तेच आपल्याला पाहणं आहे. आणि ज्याही ज्याही यांच्यावर जे आरोप लावले होते, म्हणजे माननीय आमदार प्रवीणजी तायडे यांच्यावर जे आरोप लावले होते, त्यांनी त्याचं पुरे पूर्ण खंडन केलं.